हॅलो फ्रेंड्स, Sangita Creationsमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवणार आहोत सुंदर अशी blouse design. आता इथे blouse design बनवण्यासाठी माझ्याकडे एवढंच कापड काट शिल्लक आहे, कारण दोन्ही कापड स्लीव्हसाठी वापरल्यानंतर एवढंच काट उरलेला आहे. तर एवढीशा काटापासून सुंदर अशी आपण blouse design बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आता टोटल उंची मी घेतलेली आहे इथं साडे चौदा इंच, कारण मला तेरा इंच साडेतेरा इंच तयार हवा आहे. साडेपाच इंच मी शोल्डर घेतलेला आहे, कारण डीप नेक आहे, आणि पावणे सहा इंच आर्महोल घेतलेला आहे. आता सव्वा दोन इंच सव्वा दोन इंच रुंद मी गळा घेणार आहे, कारण डीप नेक आहे आणि डीप नेक असेल तर अडीच इंच गळा घेतला तर शोल्डर उतरण्याचे चान्स असतात. तर हे शोल्डर उतरू नाही, त्यामुळे मी चौतीस इंच चेस्टसाठी सव्वा दोन इंचाचाच गळा घेतलेला आहे. हेवी साईज चेस्ट असेल तर तुम्ही अडीच इंच पावणे तीन इंचापर्यंत घेऊ शकता. आता मी गळा खोली घेतलेली आहे साडेदहा इंच, कारण मला तयार दहा इंच हवा आहे आणि वरती अर्धा इंच शिलाई मार्जिनमध्ये जातो. आणि हा बॉक्स आता मी आखून घेतलेला आहे. वरच्या बाजूने सव्वा दोन इंच आणि खालच्या बाजूने मी तीन इंचावरती रुंदी घेतलेली आहे. आता मी इथे गळ्याचा आकार देऊन घेणार आहे. इथे आपण षटकोनी आकाराचा गळा तयार करणार आहोत, तर त्यासाठी आपण पाहूया. आता आपण गळ्याचा आकार देऊन घेऊया. तर त्यासाठी काय करायचं आहे, खालच्या बाजूने दोन इंचावरती एक मार्किंग करायचे आहे. बॉक्सच्या आतमध्ये दोन इंचावरती एक मार्किंग करायची आणि खालून खालच्या बाजूपासून उंचीवरती साडेतीन इंचापर्यंत घेऊ शकता. आता साडेतीन इंचावरती एक मार्किंग केल्यानंतर मी इथे असा आकार देऊन घेते, जसा षटकोनी आकार द्यायचा आहे तसा. हे पाहू शकता, व्यवस्थित असा ब्लाऊजचा जो काही आपण गळ्याचा आकार देणार आहोत तो देऊन घ्यायचा. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे गोल आकारही देऊ शकता किंवा अजूनही वेगवेगळे आकार देऊ शकता, पण मी इथे षटकोनी आकार देऊन मग हा काठाचा यूज करणार आहे. तर हा आकारही खूप छान दिसतो. तर मी इथे षटकोनी आकार देऊन घेतलेला आहे. आता मी अगोदर कटिंग करून घेते. तुम्ही इथे हवं तर कॅनव्हास वापरू शकता. कॅनव्हासवरती पण हा आकार हा आहे असा ड्रॉ करून घ्यायचा आणि मग कॅनव्हास पेपर यूज करून तुम्ही ब्लाऊजला लावू शकता. पण मला इथं कॅनव्हास पेपर न लावता मी तुम्हाला हा गळा बनवून दाखवणार आहे. आता इथे कटिंग केल्यानंतर आपण घेणार आहोत मेन ब्लाऊजचं फॅब्रिक आणि त्यावरती सुईच्या बाजूने आपण मेन अस्तरचं कापड ठेवायचं आहे आणि एक क्वार्टर इंच शिलाई मार्जिन घेऊन पूर्ण जो गळा आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे.
आता गळ्याला शिलाई मारताना व्यवस्थित फिनिशिंगसह मारायचे आहे आणि मग पूर्ण गळ्याला शिलाई मारून घेतल्यानंतर कटिंगही व्यवस्थित करून घ्यायचे आहे. आता गळ्याचा आकार कट केल्यानंतर जे पॉईंट आहेत, जे मधले कट आहेत त्यांना छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत आणि मग अस्तर अशा पद्धतीने उलटून घ्यायचे व्यवस्थित. हाताने अस्तर आणि कापडला फिनिशिंग देऊन घ्यायचे आहे आणि फिनिशिंग देतच गळ्यावरती एकदम कडेवरती व्यवस्थित टीप मारून घ्यायची आहे. आता ही टीप मारताना खूप काळजीपूर्वक आणि योग्य फिनिशिंगसह मारायचे आहे. ब्लाऊजचं कापड किंवा अस्तरचं कापड गोळा होणार नाही याची काळजी घेऊनच मग टीप मारायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता मी व्यवस्थित गळ्याला आकार देत देत हळूहळू इथे टीप मारत आहे, कारण जर गळ्याचा आकार चुकला तर ब्लाऊजचंही फिनिशिंग पूर्ण चुकतं आणि ब्लाऊजला फिनिशिंग व्यवस्थित येत नाही, म्हणून सावकाश पद्धतीने व्यवस्थित इथे टीप मारायची आहे. आता इथे मी फास्ट फॉरवर्ड केले फॉरवर्ड केल्यामुळे तुम्हाला इथं फास्ट वाटत आहे, पण या गळ्याला टीप मारताना कमीत कमी मला पाच मिनिटं तरी वेळ लागलेला आहे. आता टीप मारून झाल्यानंतर जे एक्स्ट्राचं जे काही कापड आहे ब्लाऊजचं ते कट करून घ्यायचं आहे. हे पाहू शकता मी एक्स्ट्राचं जे कापड आहे ते पूर्ण कटिंग करून घेतलेलं आहे. आणि आता हे कटिंग केल्यानंतर आपण इथे अगोदर लेस लावून घेणार आहोत, पण त्यापूर्वी आपण जो पॅच बनवणार आहोत त्यासाठी मार्जिन घेत आहे. आता आपण हे तीन इंचाचा पॅच बनवणार आहोत, तर त्यासाठी मी इथे जवळजवळ साडेतीन इंचाचं मार्किंग करून घेतलेलं आहे आणि हा खालचा भाग जो आहे तो मी कट करून घेते आहे. आता मी ते चौकोनी पॅच बनवणार आहे. आता या पॅचला दोन्ही बाजूने मी अशा पद्धतीने एक क्वार्टर इंच शिलाई मार्जिन सोडून शिलाई मारून घेणार आहे आणि हा पॅच उलटून घेणार आहे. आता या पॅचला पण व्यवस्थित फिनिशिंग यावी म्हणून जिथे आपण दोन्ही बाजूने शिलाई मारलेली आहे त्या शिलाईवरती योग्य फिनिशिंग देऊन शिलाई मारून घ्यायची आहे. खालच्या बाजूनेही एक टीप मारायची आहे आणि वरच्या बाजूनेही एक टीप मारायची आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मेजरमेंट घ्यायचं आहे, व्यवस्थित कापडाला फिनिशिंग द्यायचं आहे आणि मग हा पॅच आपण ब्लाऊजला जोडून घेऊया. इथे पहा अशा पद्धतीने हा मी पॅच ठेवत आहे आणि आता हा ब्लाऊजला जोडून घ्यायचा आहे, व्यवस्थित मार्किंग करून घ्यायचं आहे जे आकार आहे त्या आकारावरती आणि हा पॅच मग अशा पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. तर या बाजूने टीप मारून झाली, त्यानंतर दुसऱ्या बाजूनेही व्यवस्थित टीप मारून घ्यायची आहे आणि जे काही एक्स्ट्राचं कापड असेल ते कट करून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता आता हा भाग जो आहे एक्स्ट्राचा तो मी कट करून घेते, कारण यावरती आपण लेस अटॅच करणार आहोत. आता मी इथे गोल्डन कलरची लेस यूज करत आहे. तुमच्या ब्लाऊजला जशी मॅचिंग लेस आहे, जसं साडीवरती मॅचिंग होईल किंवा ब्लाऊजवरती मॅचिंग होईल अशी तुम्ही लेस वापरू शकता. आता मी इथे गोल्डन कलर थोडासा हे जे ब्रॉकेट आहे त्यामध्ये आहे, त्यामुळे मी इथे गोल्डन कलरची लेस लावत आहे. आता खालचा जो बॉक्स आहे, जो लाईन आहे त्यावरती आपण गोल्डन कलरची लेस अगोदर जॉईंट करून घेणार आहोत आणि मग साईडनी दोन्ही बाजूने व्यवस्थित लेस लावून घेणार आहोत. ते पाहू शकता मी आता ही जी लेस आहे व्यवस्थित अशा पद्धतीने लावून घेते.
पाहू शकता इथे जसा आकार आहे तशीच मी इथे लेस लावून घेतलेली आहे आणि दुसऱ्या बाजूनही सेम अशीच लेस लावून घ्यायची आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही डबल लेस पण लावू शकता. मधी अर्धा इंचाचं मार्जिन सोडायचं आणि डबल इंच लेस लावून घ्यायची, तीही छान वाटेल. पण जसं कस्टमरची डिमांड असते, इथं मला एकच वन साईड लेस लावायला सांगितली होती म्हणून मी एकच साईड लेस लावलेली आहे. तुम्ही आता मी जो हा आकार देत आहे याच्या बाहेरूनही मध्ये एक अर्धा इंच मार्जिन सोडायचं आणि बाजूनी पुन्हा आहे अशाच लेस लावून घ्यायची, त्यानेही ब्लाऊजला छान लुक येईल. आता मी फायनली ब्लाऊजला आपण रेग्युलर जसे टक्स मारतो त्या पद्धतीने टक्स मारून घेत आहे. आता मी इथे टक्सची उंची टोटल साडेतीन इंच घेतलेली आहे. आता ब्लाऊजला टक्स मारून झाल्यानंतर खाली आपण कमरपट्टी जोडणार आहोत. तर कमरपट्टीसाठी मी सव्वा इंच रुंद आणि लांबी जेवढी ब्लाऊजची कमरेची लांबी आहे तेवढी लांबी घेतलेली आहे आणि सव्वा इंच रुंद पट्टी घेतलेली आहे. तर या पट्टीला खालच्या बाजूने क्वार्टर इंच फोल्ड करून घेत आहे आणि मग याला शिलाई मारणार आहे. आता शिलाई मारून झाल्यानंतर ही पट्टी ब्लाऊजच्या वरच्या बाजूने ठेवायची. क्वार्टर इंच मार्जिन घेऊन त्यावरती ही पट्टी कमरेला जोडून घ्यायची आहे. आता ही पट्टी कमरेला जोडून झाल्यानंतर blouse अशा पद्धतीने आतल्या बाजूने व्यवस्थित घ्यायचा आहे आणि जी वरची पट्टी आहे त्याला खालच्या बाजूने घ्यायचं आहे आणि वरून एक दापटीप घ्यायची आहे. त्यानंतर ही पट्टी पूर्ण फोल्ड करून घ्यायची आहे आतमध्ये आणि त्यावरती पाच नंबरची टीप मारायची आहे आणि पूर्ण पट्टीला पाच नंबरची टीप मारून ही पट्टी जोडून घ्यायची आहे. नंतर ज्यावेळेस आपण हात शिलाई करून होते पूर्ण blouse स्टिच झाल्यानंतर त्यावेळेस तुम्ही ही पाच नंबरची टीप काढून घेऊ शकता, त्यामुळे कमरेलाही खूप छान फिनिशिंग येतं. अशा पद्धतीने ही blouse design तयार झालेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही मध्ये बटन वगैरे लावू शकता, पण मी ते असंच ठेवणार आहे. हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.
सबस्क्राईब.
पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.